नमस्कार. पूर्ण संकेतस्थळ शोधण्यासाठी या लिंकवर एक दोन छोटे ऑप्शन ॲड केलेत, त्याचा हा डेमो आहे. समजा तुम्ही इथे क्लिक केलं तर हे पेज येतं. आता तुम्हाला इथे दोन नवीन ऑप्शन दिसतील, दासबोध समाविष्ट करू नका किंवा मनोबोध समाविष्ट करू नका. हे कसे वापरायचे ते मी तुम्हाला सांगतो. समजा आपण एक शब्द शोधला, सज्जन, आणि त्याचा जर शोध घ्या असं म्हणलं तर संपूर्ण साईटवर जर बघितलं तर इथे खाली खूप पेजेस येतात आणि लास्टला क्लिक केलं तर साधारण 41 पानं येतात. एवढ्या ओव्यांमध्ये, श्लोकांमध्ये सज्जन शब्द आहे. आता बऱ्याचदा असं होतं की सज्जन शब्द दासबोधात असतोच किंवा मनोबोधात असतोच. सो समजा मला दासबोधातला सज्जन शब्द असलेल्या ओव्या नको असतील तर मी याला क्लिक करायचं आणि पुन्हा जर मी शोध घ्या म्हणलं तर आता जर तुम्ही बघितलं तर इथे जर तुम्ही लास्टला गेलात तर पानं कमी झाली असतील. जवळपास 40 ओव्या, थोडक्यात 39-40 ओव्या दासबोधात आहेत अशा ज्याच्यात सज्जन शब्द आहे त्या कमी झाल्या. तसंच तुम्ही आता समजा इथे मनोबोध समाविष्ट करू नका असं जर केलं आणि शोध घेतला तर इथे जर गेलात तर 34 म्हणजे अजून पानं कमी झाली. याचा फायदा जेव्हा आपल्याला इतर समर्थांचे ग्रंथरचनेतनं काहीतरी निवडायचं असतं तेव्हा होईल असं अंदाज आहे, असं वाटतं आहे मला. मला आशा आहे. आणि तुम्हाला जर काही हे कळत नसेल किंवा कन्फ्यूज होत असेल तर तुम्हाला काहीच नाही करायचं. आधीचं जसं पूर्ण शब्दशोध चालू होता तसंच तुमचा तो चालू राहील, त्याच्यात काही बदल नाही. सो इथे तुम्ही 3 ह्याच्यावर क्लिक करून होमला जाऊन परत इथे आलात की आधीचा शब्दशोध जसा चालू होता तो चालूच राहील. आशा करतो की अजून याने शोधणं आणि अभ्यास करणं सोपं जाईल. जय जय रघुवीर समर्थ.